आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
बारवाड ग्रामपंचायतीच्या अध्यक्षा जयश्री बत्ते यांच्या विरोधात अविश्वास ठराव मंजूर. निपाणी तालुक्यातील बारवाड येथील ग्रामपंचायतीच्या विद्यमान अध्यक्षा सौ जयश्री आप्पासाहेब बत्ते यांच्या विरोधात विरोधी गटाने आणलेला अविश्वास ठराव बहुमताने हात उंचावून मंजूर झाला. या बहुमत ठरावावेळी प्रांत अधिकारी सोमलिंग कोनूर हे होते. बत्ते यांचा वारंवार मनमानी कारभार आणि सदस्यांना विश्वासात न घेता परस्पर निर्णय घेत तसेच 14व्या वित्त आयोगामधील निधी परस्पर काढून खर्च केल्याचा ठपका ठेवून विरोधी गटाच्या सदस्यांनी दिनांक 25 फेब्रुवारी रोजी प्रांत अधिकाऱ्यांकडे अर्ज दाखल करून अविश्वास ठरावाची मागणी केली होती. या अर्जाची दखल घेऊन प्रांताधिकारी यांनी अविश्वास ठराव संमत करण्यासाठी 18 रोजी तारीख दिली होती. सकाळी 11 वाजता प्रांताधिकारी यांच्या उपस्थितीत ग्रामपंचायतीच्या 8 सदस्यांपैकी 6 सदस्यांनी हात उंचावून विद्यमान अध्यक्षा बत्ते यांच्या विरुद्ध अविश्वास ठराव मंजूर केला. त्यामुळे बारवाड ग्रामपंचायतीच्या राजकारणाची पुढील रणनीती काय असणार याकडे नागरिकांची उत्सुकता निर्माण झाली आहे. सौ जयश्री बत्ते यांच्यावर अविश्वास ठराव मंजूर झाल्यानंतर काँग्रेस कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करून आनंद साजरा केला. यावेळी ग्रामपंचायत उपाध्यक्ष कृष्णात पाटील, माजी ग्रामपंचायत उपाध्यक्ष शिवाजी बाचणे, सदस्य विक्रम जाधव, सौ सुरेखा चौगले, सौ रेखा जाधव, सौ संगीता जाधव, उपतहसीलदार PB Shirivant, circle RI Naik, PDO RM Rajapure इत्यादी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बारवाडहून तानाजी बिरनाळे.